पौर्णिमा ग्रहणाच्या संयोगात 19 बाहुल्यांचा भानामती उतारा, कुरुंदवाडमध्ये खळबळ. कुरुंदवाड शहरात नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक रहस्यमय घटना समोर आली आहे. शिरढोण रस्त्यालगत नदीकाठावर पौर्णिमा आणि ग्रहणाच्या दुहेरी संयोगात भानामतीचा संशयास्पद उतारा आढळून आला. यात 19 बाहुल्या, काळ्या दोऱ्याने बांधलेली एक स्वतंत्र बाहुली, नारळ, तांदूळ, हळद कुंकू, गुलाल तसेच लाल हिरव्या रंगाचे ब्लाऊज पीस अशा प्रकारची सामग्री आढळून आली आहे. या घटनेने शहरात प्रचंड खळबळ उडाली असून भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. विशेष म्हणजे कुरुंदवाड नगरपालिकेतील नगरसेवकांची संख्या 20 असताना फक्त 19 बाहुल्या आढळल्याने नागरिकात कुजबूज सुरू झाली आहे. एका नगरसेवकाला वगळून उरलेले सर्व बांधले गेले का, असा प्रश्न अनेकांच्या चर्चेचा विषय बनला आहे. लोकधारणेनुसार पौर्णिमा आणि ग्रहणाचा संयोग भानामतीसाठी अधिक प्रभावी मानला जातो. त्यामुळे ही घटना केवळ अंधश्रद्धेचा भाग की एखाद्या राजकीय रणनीतीचा भाग यावर संशय व्यक्त होत आहे. निवडणुकीच्या तोंडावर ही घटना समोर आल्याने राजकीय खळबळ उडाली आहे. या प्रकारातून एखाद्या संभाव्य उमेदवाराने विरोधकांना राजकीयदृष्ट्या बांधण्याचा प्रयत्न तर केला नाही ना, अशी चर्चाही रंगली आहे. पोलीस प्रशासनाकडून तपास सुरू असून घटनेमागील उद्देश आणि जबाबदार व्यक्तीचा शोध घेतला जात आहे. दरम्यान शहरातील नागरिकात भीती व कुतूहलाचं वातावरण असून ही अंधश्रद्धेची घटना की सूचक राजकीय डावपेच यावर संभ्रम कायम आहे. घटनास्थळी आढळलेली सामग्री, त्यामागील गूढता आणि निवडणूक जवळ असल्यामुळे 2 दिवस कुरुंदवाडमध्ये ही घटना चर्चेचा केंद्रबिंदू बनली आहे.